नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RC sir आपल्या सर्वांचं जे विद्यार्थी दहावीची म्हणजेच SSC board examination देत आहेत 2024मध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाला आपल्या यूट्यूबवर काही व्हिडिओज आले नाहीत, ह्याचं कारणे भरपूर असतील. ठीक आहे, अजय सरची एक्झाम आहे त्याच्यामुळे त्यांनी पण थोडं अनुपस्थित आहेत. ठीक आहे, तरी आपण ट्राय करूया की एकदा एक्झाम झाली की अजय सरांनी जेवढे तुम्हाला पार्ट 2 गणित पार्ट 2 जे आहे ते शिकवणार आहेत. मित्रांनो, आता टाईम आहे रिव्हिजनचा. सर मग आता पूर्ण पुस्तक वाचावं का? तर मित्रांनो, तुम्हाला मी काही क्वेश्चन्स म्हणजे जे खूप जास्त वेळेस एक्झाममध्ये रिपीटेड क्वेश्चन्स आलेले आहेत, म्हणजे खूप जास्त वेळेस आलेले आहेत, असे क्वेश्चन्स मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वच्या सर्व तुम्हाला प्रत्येक चॅप्टरचे तुम्हाला क्वेश्चन्स भेटणार आहेत. त्यासाठी आपण ट्राय करूया की जेवढे जास्त चॅप्टर होतील तेवढे जास्त सगळे क्वेश्चन घ्यायचा प्रयत्न करू. मित्रांनो, हे टाईम आहे आपल्यासाठी रिव्हिजन करण्यासाठी. त्या रिव्हिजनसोबतच आपण काय रिव्हिजन करायला पाहिजे, कोणता पार्ट सर्वात जास्त वेळेस वाचायला पाहिजे, प्रॅक्टिस कशी करायला पाहिजे, या संबंधामध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, कोणी आपल्याजवळ यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घेत चला, जेणेकरून आपल्याबरोबर सर्वात महत्त्वपूर्ण क्वेश्चन सिरीज SSC board 2024 यांची तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. मित्रांनो, तर मित्रांनो, आपण सध्याला आता ह्या सिरीजचं नाव ठेवलेलं आहे रफ्तार सिरीज. या सिरीजमध्ये तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचे प्रश्न जे तुमच्या बोर्ड एक्झामिनेशन विचारायची संभाव्यता आहे, जे मोठे प्रश्न आहेत जवळपास मित्रांनो, ही सिरीज तुम्ही फॉलो केली असेल तर ह्या सिरीजमधून तुम्हाला 40 पैकी 35+ मार्क देण्यात मिळू शकतील अशी मी आशा पकडतो. मित्रांनो, सर कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त सराव कसा करावा याविषयी तुम्ही जास्त भर द्यावा. मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण चालू करूया. आजचा पहिला चॅप्टर आहे जो आहे गुरुत्वाकर्षण. मित्रांनो, ह्या चॅप्टरला जरी नावसुद्धा जर आपण ऐकलं तरी आपला खूप जास्त भीती वाटते की कारण की गुरुत्वाकर्षण चॅप्टर हा जो आहे, जेवढा आपला मनाला शब्द जरी छोटा असा सोपा असला तरी त्याच्यामध्ये जे खूप जास्त डिफिकल्टीज आहेत, म्हणजे काय कन्सेप्ट जास्त खोल आहेत, याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला आणि हा चॅप्टर अत्यंत कसा आहे थोडासा क्लिष्ट मानला जातो, म्हणजे सोपा, मीडियम आणि हार्ड. हार्डमध्ये तुम्हाला मित्रांनो हा चॅप्टर दिसला पाहिजे. तर मित्रांनो, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला हा चॅप्टर तुम्हाला कमी वेळेत बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ह्याच RC sir SSC मराठी माध्यम याच यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुम्हाला गुरुत्वाकर्षण नावाचा चॅप्टर तुम्हाला 7 व्हिडिओज भेटतील. पहिले 5 व्हिडिओज तुम्हाला पूर्ण चॅप्टर आहे, बाकीचे 2 व्हिडिओज आहेत शाब्दिक उदाहरणं जे आहेत मित्रांनो, पुस्तकामधले किंवा पुस्तका पाठामागलचे दोन्ही तुम्हाला प्रश्नपत्रिका भेटून जातील मित्रांनो. मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्लेलिस्ट भेटणार आहे, प्रत्येक चॅप्टरची तुम्हाला प्लेलिस्ट भेटणार आहे. मिनिमम 6 चॅप्टर मी कव्हर केलेला आहे, 6च्या 6 चॅप्टरची तुम्हाला प्लेलिस्ट मी देणार आहे. त्यासोबत तुम्ही प्रश्न सराव चांगल्या प्रकारे करावा. मित्रांनो, चला जास्त टाइम न घालवता आपण चॅप्टरला सुरुवात करूया. काय गुरुत्वाकर्षण. ह्या चॅप्टरमध्ये मित्रांनो सर्वात जास्त वेळेस आलेले प्रश्न मी घेतलेला आहे बोर्डावर.
तर तुम्ही माझं लेक्चर झाल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला हे सगळेच नोट्स तिथे भेटून जातील. काय सर टेलिग्रामचं नाव? आपलं सिंपल नाव आहे, चॅनलचं नाव आहे RC Sir SSC. तुम्ही एवढं जरी टाईप केलं तर तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल बी भेटून जाईल आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर SSC मराठी माध्यम, सर्व मराठी माध्यमचे प्रश्नपत्रिका, गेल्या वर्षीचे, पलीकडल्या वर्षीचे सर्व प्रश्नपत्रिका, काही नोट्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीज, हे सगळं ह्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल्स आहेत. तुम्ही जाऊन सर्च करू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा किंवा आपल्या चॅनलच्या अबाउटमध्ये तुम्ही चेक केलं तर तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, प्रश्न पहिला आहे व्याख्या व सूत्र लिहा. कोणते कोणते व्याख्या आणि तुम्हाला फक्त व्याख्याच लिहायचं का नाही, तुम्हाला व्याख्या लिहायचा, व्याख्यासोबत कोणत्या कोणत्या व्याख्यासोबत समजा संकल्पनेसोबत व्याख्या असेल, सूत्र असतील, त्याची काहीतरी मित्रांनो अजून काय म्हणतो आपण, त्याचे एकक असतील, एकक सुद्धा पाठ करायचे आहेत. जर तुम्हाला MCQ म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, रिकाम्या जागा भरा असल्यामध्ये तुम्हाला विकल्पासहित उत्तरे लिहा. याच्यामध्ये तुम्हाला काय विचारतील मित्रांनो, एकक विचारतील, तुम्हाला सूत्र विचारतील, अशा प्रकारची बारीक बारीक गोष्टी विचारतात मित्रांनो. तर सर्वात पहिलं आहे अभिकेंद्रिकी बल म्हणजे काय. मित्रांनो, अभिकेंद्रिकी बल ह्याची व्याख्या लिहा. हा तुम्हाला मित्रांनो दुसऱ्याच पेजवर तुम्हाला अभिकेंद्रिकी आहे, तिथे एक छोटीशी मुलगी आहे जी तो हातामध्ये दोरी पकडून ती फिरवत आहे. तुम्हाला तिथं अभिकेंद्रिकी बलची व्याख्या तुम्हाला भेटून जाईल. दुसरी गोष्ट आहे मुक्त पतन, ही सर्वात जास्त वेळेस आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला मी स्टार मार्क करत जाणार आहे, त्याच्यावर खूप जास्त वेळेस आलेले प्रश्न आहेत. अभिकेंद्रिकी बल म्हणजे काय आहे हे तुम्हाला व्याख्या लिहायचं आहे, त्याचा फॉर्म्युला लिहायचा आहे मित्रांनो. F is equal to half mv square हे आपला फॉर्म्युला आहे. किंवा कुठे कुठे आपल्याला मित्रांनो काय आहे mv square upon R असा पण तुम्हाला फॉर्म्युला भेटून जाईल. ठीक आहे. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे फॉर्म्युला आणि त्याची व्याख्या जी पण आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे करायची आहे. आणि फोर्स युनिट काय असते मित्रांनो, न्यूटन असते. मुक्त पतन म्हणजे काय, एखादी वस्तू आपण जर सोडली तर त्याला कोणताही बल, समजा खालच्या बाजूने कोणताही बल कार्यरत नसेल, फक्त गुरुत्वीय बल कार्यरत असेल तर आपण म्हणायचं मुक्त पतन असं म्हणायचं. मुक्तिवेग काय आहे ते पण तुम्हाला करायचं आहे पाठ चांगल्या प्रकारे. गुरुत्वीय स्थितीज ऊर्जा काय आहे ह्याच्यावर तुम्हाला एक तर व्याख्या कमी प्रमाणात विचारते, परंतु ह्याच्यावर तुम्हाला फॉर्म्युला जास्त विचारतो. तुम्हाला इथे लिहिलेला बघा मित्रांनो, तुम्हाला इथं पृथ्वीचं म्हणजे गुरुत्वीय स्थितीज ऊर्जा ह्याचा फॉर्म्युला म्हणजे सूत्र इथे लिहिलेलं आहे. ठीक आहे. तुम्हाला सूत्रावर तुम्हाला प्रॉब्लेम जास्त विचारले जाऊ शकतात. म्हणजे नंतर गुरुत्व त्वरण म्हणजे काय हे पण तुम्हाला पाठ व्हायला पाहिजे मित्रांनो. जीचा फॉर्म्युला काय आहे हां तुम्हाला सर्वात जास्त विचारला जातो.
मित्रांनो हे झाले व्याख्या लिहा आणि याच्यावरचे तुम्हाला सूत्र लिहायचे आहेत. खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, समजून घ्या. आणि हे तुम्ही काय करायचं मित्रांनो, एक वही करायची आहे. वही समजा करा टाइम भेटत नसेल तर किमान हे क्वेश्चन तरी तुम्ही साईडला काढून ठेवायचं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करण्याला कमी टाईममध्ये जास्त रिव्हिजन करता येईल. मित्रांनो दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे, वजन आणि वस्तुमान यातील फरक स्पष्ट करा. मित्रांनो वजन आणि वस्तुमान यातील फरक स्पष्ट करा, याची तुम्हाला व्याख्या लिहायची दोघांची पण, आणि त्यासोबत त्याची एकके लिहायची, सदिश राशी कोणती आहे, अदिश राशी कोणती आहे, हां हे तुम्हाला सगळं फरक स्पष्ट करा आहे तुम्हाला. मित्रांनो तुम्हाला हे सगळे प्रश्न मी घेतलेले आहेत बघा, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हे सर्वच्या सर्व प्रश्न मी घेतले आहेत, चांगल्या प्रकारे घेतले आहेत मित्रांनो. कोणाकडे टाईम नसेल तर त्यांनी फक्त आणि फक्त ती प्लेलिस्ट फॉलो करायची आहे, त्या प्लेलिस्टमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. ठीक आहे, तर नेक्स्ट आहे आपल्याकडे केपलरचे 3 नियम लिहा. केपलरचा पहिला नियम काय होता, केपलरचा दुसरा नियम काय होता, केपलरचा तिसरा नियम काय होता. टीचा वर्ग हे असं समानुपाती असते आरचा घनासोबत. हा तर तुम्हाला काय आहे फॉर्म्युलाच पाठ पाहिजे, कालावधी कसा आहे, तुम्हाला याची आकृती सुद्धा काढायची मित्रांनो, आकृती सहज स्पष्ट करा असं म्हणलेलं आहे मी. ठीक आहे, आकृती तुम्हाला सुद्धा काढायची आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे आपल्याकडे वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. इथं फॉर्म्युला पण लिहिलेला बघा मी चांगल्या प्रकारे. ठीक आहे, इथं पण मी फॉर्म्युला लिहिलेला आहे. हे कशा प्रकारे आहे, हां म्हणजे हे जे बल आहे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल जे आहे ते मग M1 M2 म्हणजे वस्तुमानाशी सगळे असते, समानुपाती असते, आणि आर म्हणजे काय त्रिज्याची काय असते मित्रांनो, व्यस्तानुपाती असते. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो जी काय आहे, जी काय आहे, हां वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा काय आहे तर मित्रांनो हा काय कॉन्स्टंट आहे, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ह्याचे मूल्य किती 6.63. अशा प्रकारचे तुम्हाला अशा पण प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतात. ह्या फोर्सचा एकक काय मित्रांनो न्यूटन, ह्याचं काय आहे, ह्याचं एकक काय आहे, ह्याचं एकक काय आहे, हे प्रत्येक गोष्टी तुम्हाला विचारतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला फॉर्म्युला त्यासाठी लिहिलेला आहे इकडे साईडला. मग पृथ्वीच्या केंद्रावर जी चे मूल्य 0 असते स्पष्ट करा. हा पण प्रश्न मी खूप चांगल्या प्रकारे घेतलेला आहे मित्रांनो. हे प्रश्न सुद्धा एका वेळेस आला होता बोर्ड एक्झामला, पण हे प्रश्न असा पण येऊ शकतो, 0 का असते, आपण पृथ्वीच्या सेंटरला आपण जात असेल, ठीक आहे, आपण काय म्हणले केंद्रावर आपण समजा सेंटर जात असेल तर आपल्याला काय जी चे मूल्य म्हणजे स्मॉल जी म्हणजे काय मित्रांनो त्वरण आहे, गुरुत्व त्वरण आहे, ह्याचे व्हॅल्यू 0 असते. पण कॅपिटल जीचं जे व्हॅल्यू आहे म्हणजे ह्याचं जे आहे ह्याचे व्हॅल्यू 0 राहत नाही कुठंच. ह्याचं कसं आहे कॉन्स्टंट आहे ना, कॉन्स्टंटची व्हॅल्यू चेंज होत नाही कुठंच. म्हणजे हे कसं आहे उंचीवर गेल्यापर्यंत जीचे मूल्य कसं होतं, जमिनीच्या म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावर जीचे मूल्य काय असतं, पृथ्वीच्या अनुकेंद्रका म्हणजे केंद्रकाकडे जात असताना पृथ्वीचे मूल्य जे होतं जीचे मूल्य काय होतं, हे तुम्हाला पण चांगल्या प्रकारे शिकायचं आहे. हे एक प्रश्न तुम्हाला दिलेला आहे मी चांगल्या प्रकारे, ह्याची तुम्ही चांगल्या प्रकारची संकल्पना स्पष्ट करून घ्या.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे शाब्दिक उदाहरणे कोणते करावे सर? पान क्रमांक तुमच्याकडे 15 आहे मित्रांनो. ह्या पान क्रमांक प्रश्न क्रमांक 15 मध्ये तुम्हाला सर्व पाठाखालचे प्रश्न उत्तर तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत मित्रांनो. आणि ह्यासाठी पाठाखाली सर्व प्रश्न उदाहरणे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आणि हे काय लिहिलेलं आहे मित्रांनो, कारण की हे सुद्धा तुम्हाला फॉर्म्युलेज तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यासाठी हे फॉर्म्युलेज तुम्हाला पाठ करायचं आहे, हे एक प्रश्न तुम्हाला पाठ करायचे आहेत. आणि शाब्दिक उदाहरणे तुम्हाला कसं आम्ही कसं करायला पाहिजे, आम्हाला काहीतरी व्हिडिओ द्या, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या खाली काय आहे आपल्याजवळ प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ क्रमांक 6 आणि 7 याच्यामध्ये तुम्हाला शाब्दिक उदाहरणे सर्व भेटतील मित्रांनो. पाठामधले पण घेतलेलं आहे मी आणि पाठाखालचे पण घेतलेलं आहे, सर्व चांगल्या प्रकारे आहेत मित्रांनो. हा, तर तुम्ही कारण की ह्या चॅप्टरमध्ये मित्रांनो एक तरी तुम्हाला शाब्दिक उदाहरण 100% तुम्हाला बोर्ड एक्झामला भेटेल मित्रांनो. ठीक आहे, कारण की फिजिकल म्हणजे फिजिक्सचा पार्ट आहे हा, त्यासाठी काय होतं एक तरी तुम्हाला ह्याच्यामध्ये काय भेटते, शाब्दिक उदाहरण भेटते मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या पहिल्या चॅप्टरचे भरपूर सारे महत्त्वाचे प्रश्न मी इथे घेतलेला आहे. काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही स्वतः पण करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तरी पण एवढेच क्वेश्चन केले तरी तुम्हाला चांगले प्रकारचे मार्क फिक्स भेटतात. पण एवढेच करत असताना एकदम चांगल्या इमानदारीने चांगल्या प्रकारचे नोट्स अवेलेबल असतील तर नोट्स न करा, नाहीतर माझे व्हिडिओज बघून तुम्ही हा टॉपिक कव्हर करू शकता मित्रांनो. कारण की ह्या टॉपिकला सर्वात जास्त वेळेस रिव्हिजन पाहिजे, सर्वात लवकर विसरणारा टॉपिक आहे मित्रांनो गुरुत्वाकर्षण. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण शिकूया. तुम्ही स्क्रीनशॉट नंतर काढून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण भेटूया पुढच्या चॅप्टरमध्ये, म्हणजेच काय आहे मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण ह्या सेकंड चॅप्टरमध्ये आपण भेटूया त्या मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीज सोबत मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करत चला. तुम्हाला व्हिडिओ एका दिवसानंतर 2 दिवसानंतर असं पण भेटत जाईल तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, तब तक के लिए टाटा बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नए टॉपिक के साथ. Thank you so much. Subscribe the video.